केवळ सत्ताधारी लोकांना पैसे वाटून घेण्यासाठी आजच्या पुरवणी मागणी दिसतात. रवींद्र धंगेकर. केवळ सत्ताधारी लोकांना पैसे वाटून घेण्यासाठी आजच्या पुरवणी मागणी दिसतात. महाराष्ट्रातील कर्जाचा अहवाल आला, यात जनता होरपळतीये. महाराष्ट्राची जनता रस्त्यावर आहे आणि हे सरकार एसीमध्ये बसून काम करते. जनता येणार, रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्री यांनी जर लाठीचार्ज केला नसता तर मराठा आंदोलन पेटलं नसतं. भाजपचे आमदार ज्या प्रकारे सांगतात आरक्षण देण्यासाठी फडणवीस होते, किती खाली गेले आहेत हे आमदार लोक सत्तेसाठी. यांना शोधून शोधून लोकांनी जाब विचारला पाहिजे, असा कार्यकर्ता म्हणून माझी मागणी आहे.
आजचं अंदाजपत्रामध्ये पुरवणी मागण्या आहेत आणि पुरवणी मागण्या भर समाट आहे आणि याच्यामध्ये निव्वळ सत्ताधारी लोकांना पैसे वाटून घेण्यासाठी आजचं पुरवणी मागणी दिसते. आज महाराष्ट्रात जे कर्ज आहे त्याचा अहवाल आलाय आणि करोडो रुपये आपण व्याज भरतोय. याच्यामध्ये महाराष्ट्रातली जनता होरपळली. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्नाला आज तोंड द्यायचे. मराठा आंदोलन आहे, त्याला तोंड द्यायचे. आज महाराष्ट्राची जनता रस्त्यावर आहे आणि एसी मध्ये बसून कारभार करतात, अत्यंत चुकीचं आहे. जनता यांना रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार. मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन झालं, हे आंदोलन पहिल्या दिवशी लाठीचार्ज केला आणि या लाठीचार्जचा राग म्हणून मराठा समाज महाराष्ट्रात उभा राहिला. याची पूर्णपणे जबाबदारी शिंदे सरकारची आणि फडणवीसांची. यांनी जर हा लाठीचार्ज केला नसता हे आंदोलन हे पेटलं नसतं आणि आंदोलन पेटवायचं काम यांनीच केलं. आणि याच्यामध्ये यांना असं म्हणायचं होतं की आम्ही तुम्हाला आंदोलन देऊ आणि त्याचं श्रेय आम्हाला मिळेल, पण आता श्रेय त्यांना मिळत नाही म्हणून ते पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, काँग्रेसचे काही नेते असतील यांच्या अंगावर ढकलतात. ही त्यांची चूक आहे. आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे आमदार ज्या पद्धतीने बोलतात की फडणवीस साहेब हे मराठा समाजाचे कर्ते धरते, त्यांचे उपकार आहेत, म्हणजे किती खाली गेले ते आमदार लोक सत्तेसाठी. यांना शोधून शोधून यांना लोकांनी जाब विचारला पाहिजे, असा कार्यकर्ता म्हणून माझी मागणी. नाही नाही, आता त्यांनी निषेध व्यक्त केला आणि काय केलं तर आज त्यांच्या हातावरनं परिस्थिती बाहेर गेले. त्यांनी त्यांना फसवलं नसतं तर त्याच्या जिभेवर वाईट शब्द आले नसते. मराठी माणूस खवळला तर पहिल्यांदा जिभेवरच येतो आणि त्याची जीभ घसरली की मग तेवढं त्यांना संधी मिळते. पण मराठी माणूस म्हणून मला त्या जरांगे पाटलाचा अभिमान आहे. तो बोलणार ना, त्याला फसवलं तर तो बोलणारच आणि त्याला बोललाच पाहिजे. कारण शेवटी मराठी माणसाला फसवलं, मराठी माणूस काय करतो तर पहिला त्या तोंडात काय यायचं ते येतच आणि ते आलंय, ते काही वेगळं काय नाही.